छोट्याशा पत्र्याच्या घरात राहत असताना बघितलेलं एक स्वप्न होत जे स्वप्न नेहमी स्वप्नच राहील असं माहिती होत ते स्वप्न पूर्ण होते आले तूफान जेप आकाशी स्वप्ने झाली पुरी लढलो आणि जितलो भी काटच्या वाटवरी दुसमन भी आज मला सलाम करी या मातीही नील बळ लढण्याला अन भिडण्याला देवमा मल्हारी खंडोबा पाठीशी लढलो पण रडलो नाही हासिल मी जीतही केली आशीर्वाद बाबांचा आईची आई पुण्या गल्प बोलके तो निकल पडे हरद्वार खोल के गगन गहे Jay Powell.